मित्रांनो, भगवान शिव हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे देवता आहेत. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे उत्साही भक्त त्यांची विशेष पूजा करतात. हिंदू धर्मानुसार सोमवार हा दिवस भगवान शिव यांना समर्पित मानला जातो व शिवभक्त या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन महादेवाची पूजा करतात. याबरोबरच त्यांचे दोन मुख्य सण वर्षभरात साजरे केले जातात. एक आहे महाशिवरात्री आणि दुसरा म्हणजे श्रावण महिना. महादेवाचे भक्त त्यांना प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्परी त्यांची पूजा करतात. देवतेला प्रसन्न करण्याकरिता त्यांच्या आवडत्या गोष्टी अर्पण केल्या जातात. परंतु भगवान शिव हे खूप साधे आणि निष्पाप आहेत आणि त्यांना जास्त अपेक्षा नाहीत, म्हणूनच त्यांना भोलेनाथ म्हटलं जातं. त्यांना फक्त बेलपत्र अर्पण केलं तरी ते प्रसन्न होतात आणि म्हणूनच त्यांच्या पूजनात बेलपत्राचा वापर जरूर केला जातो. तर आज आपण याच मुद्द्यावर बोलणार आहोत, ते म्हणजे शिवलिंगावर बेलाची पाने का वाहतात, भगवान शिव यांना बेल प्रिय का आहे, बेल वाहण्यामागचे आध्यात्मिक कारण व फायदे काय, शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्या अगोदर काय काळजी घ्यावी व शिव, पार्वती आणि बिल्वपत्र यांच्याशी जोडलेली आध्यात्मिक कथा कोणती, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, बेलपत्र ही एक वनस्पती आहे ज्याला संस्कृतमध्ये बिल्वपत्र असंही म्हणतात. बिल्व या शब्दाचा अर्थ आहे बेलाचे झाड आणि पत्र म्हणजे पान. हिंदू धर्मात बेल वृक्षाला अतिशय पवित्र मानलं जातं. या झाडाची पाने साधारणपणे 3 पानांमध्ये विभागलेली असतात. बेलपत्र या वनस्पतीमध्ये बेलाचं फळ देखील समाविष्ट आहे. भारताच्या विविध प्रदेशात बेलपत्राला विविध नावांनी ओळखलं जातं. या वनस्पतीचे सांस्कृतिक, सामाजिक आणि उपचारात्मक मूल्य आहे. बेलपत्र हे सनातन संस्कृतीचा एक आवश्यक भाग आहे आणि शतकानुशतके विविध धार्मिक समारंभांमध्ये त्याचा वापर केला जातो. 3 पानांचं बेलपत्र त्रिमूर्ती ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे. शास्त्रानुसार बेलपत्राची 3 पाने भगवान शिवाच्या 3 डोळ्यांचं देखील प्रतिनिधित्व करतात. तसंच ही पानं सनातन वैदिक धर्मातील त्रिशूळ चे प्रतिनिधित्व ही करतात. बेलपत्राचा वापर शिवलिंगावर का केला जातो व भगवान शिव यांना बेल प्रिय का आहेत, यामागील अनेक कथा आपल्या पुराणात सांगितल्या गेल्या आहेत, ज्याविषयी आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा समुद्र मंथन चालू होतं त्यावेळेस हलाहल हे विष बाहेर पडलं. संपूर्ण जगाला त्याची उष्णता सहन करणं अशक्य झालं. देवतांनाही त्रास झाला. सर्वांनी भगवान शंकराची पूजा केली आणि हलाहल विषापासून मुक्त होण्यासाठी मदत मागितली. संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी भगवान शिव हे विष प्यायले आणि त्यातून सर्वांना मुक्त केलं. परंतु विषाच्या परिणामामुळे त्यांचा घसा निळा झाला. त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ लागली आणि त्यांच्या संपूर्ण शरीरातून तीव्र उष्णता निर्माण होऊ लागली, ज्यामुळे आजूबाजूचे वातावरणही जळू लागले. शंकराची अवस्था पाहून अन्य देव त्यांच्या मदतीला सरसावले. त्यांच्या डोक्यावर बिल्वपत्र म्हणजेच बेलाची पाने ठेवून शंकरावर पाण्याचा अभिषेक करण्यास सुरुवात केली. बेलाची पानं थंड असतात आणि शरीरातील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे शंकराचं डोकं हळूहळू शांत होऊ लागलं व त्यांना आराम मिळाला. आणि म्हणूनच तेव्हापासून बेलपत्र हे भगवान शिव यांचं प्रिय झालं व पुढे त्यांना प्रसन्न करण्याकरिता शिवलिंगावर पाणी आणि बेलपत्र अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करण्यामागील वैज्ञानिक कारण म्हणजे या पानांमध्ये थंडावा असतो व ते शिवलिंगाच्या अग्नितत्वाला थंड करतात. मित्रांनो, स्कंद पुराणात देखील याविषयी एक कथा सांगितली गेली आहे, ज्यानुसार एकदा माता पार्वती ध्यान करत असताना त्यांच्या घामाचा एक थेंब मंदराचल पर्वतावर पडला. चमत्कारिकरित्या त्यातून एक बेलाचं झाड उगवलं. बेलाचं झाड माता पार्वतीच्या घामापासून उगवलं असल्याने असं मानलं जातं की माता पार्वतीची सर्व रूपे त्यात वास करतात. माता गिरिजा झाडाच्या मुळाशी, खोडात माता माहेश्वरी, फांद्यांमध्ये माता दक्षिणायनी, पानांमध्ये माता पार्वती, माता कात्यायनी फळांमध्ये आणि माता गौरीचं रूप फुलांमध्ये राहतं. मित्रांनो, आता आपण शिवलिंगावर बेलपत्र वाहण्याचं स्पिरिच्युअल अर्थात आध्यात्मिक दृष्टिकोन जाणून घेऊया. आध्यात्मिक दृष्टिकोनातून बेलपत्र अर्पण करणं म्हणजे अहंकार आणि मानवी स्वभावाच्या तीन पैलू तमस, रजस आणि सत्व भगवान शिवाला समर्पित करणे आहे. हे स्वतःला भौतिक आसक्तीपासून मुक्त करून दैवी शक्तीशी एकरूपता मिळवण्याचे प्रतिकात्मक कृत्य आहे. मान्यतेनुसार बेलपत्र वनस्पती नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक वातावरण निर्माण करतं. या व्यतिरिक्त असं मानलं जातं की ही वनस्पती चांगले आरोग्य आणि समृद्धी वाढवू शकतं. ज्ञान वाढवण्यासाठी बेलाच्या झाडाखाली दिवा लावणं ही आणखीन एक प्रथा आहे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्या अगोदर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या हे देखील आता आपण जाणून घेऊया. बेलपत्राला 3 पाने असावीत आणि ती संपूर्ण असावीत, म्हणजे ती तुटलेली किंवा फाटलेली असू नये. त्यावर कोणताही डाग असता कामा नये व कोमेजता कामा नये. बेलपत्राचा गुळगुळीत पृष्ठभाग शिवलिंगाला स्पर्श करून अर्पण करा. भगवान शिवाला अर्पण करण्यापूर्वी बेलपत्र चांगले धुवून वापरा. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. मित्रांनो, आता आपण पाहिलं की बेलाची पानं ही शिवपूजनासाठी व इतरही पूजेदरम्यान खूप महत्वाची आहेत. परंतु बेलाची पानं केवळ पूजनासाठीच वापरली जात नाही, तर या पानांमध्ये व फळांमध्ये औषधी गुणधर्म देखील खूप असतात. म्हणूनच यांचा वापर आयुर्वेदिक औषधीमध्ये देखील केला जातो. बेलपत्रामध्ये दाहक विरोधी अर्थात अँटी इन्फ्लमेटरी गुण असतात. अँटी मायक्रोबियल अर्थात विषाणूजन्य संसर्गाशी लढण्याचे गुण देखील असतात. तसंच यात अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज व पचन समस्येवर उपचार करण्याचे फायदे देखील असतात. तर मित्रांनो, आज आपण बिल्वपत्र या वनस्पतीचे सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि उपचारात्मक मूल्य जाणून घेतले. तसंच भगवान शिव यांना बेल प्रिय का आहे व शिवलिंगावर बेलाची पानं का वाहतात, ही पानं वाहण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी व बेलपत्राविषयी इतरही बरीच माहिती जाणून घेतली. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.